हिंदू आध्यात्मिक सेवा संस्थेच्या वतीने इथे धार्मिक संस्थांनी चालवलेल्या सेवा कार्याच्या संबंधामध्ये जो ईश्वरी प्रयोग सुरू आहे, त्या ईश्वरी प्रयोगाला प्रत्यक्ष भेटण्याचा योग आला. मला नेहमीच असं वाटतं की हिंदुस्थानच्या डी एन एमध्ये ईश्वरी अधिष्ठान हे सेवेशिवाय, शिक्षणाशिवाय असूच शकत नाही. भारताच्या इतिहासामध्ये प्रत्येक आध्यात्मिक अधिष्ठानाच्या सोबत नेहमीच सेवा कार्य राहत आलाय. पण मध्ययुगीन आक्रमणांच्या कालामध्ये ईश्वरी अधिष्ठान केवळ पूजेपुरतं मर्यादित राहिलं. दुर्दैवाने त्यातला सेवा भाग निघून गेला. पण आध्यात्मिक सेवा संघाने हा एक अभिनव प्रयोग पुण्याच्या भूमीवर केलाय. पुण्याच्या भूमीचं वैशिष्ट्य असं आहे की भूमी नेहमी सामाजिक परिवर्तनाचं केंद्रबिंदू राहिलेली आहे. त्यामुळे स्वाभाविकपणे हा प्रयोग जो इथे चाललाय, प्रत्येक आध्यात्मिक संस्थेनी एक सेवा कार्य केलं पाहिजे. हा जो संस्कार आहे, हा संस्कार इथल्या प्रयोगात आपल्याला दिसतो. मी आध्यात्मिक सेवा संस्थेला खूप मनापासून अभिनंदन करतो, त्यांचे आभार मानतो आणि भविष्यामध्ये असे प्रयोग महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये घेतल्या गेले पाहिजे, ज्यातनं एक वातावरण निर्माण होईल, एक संस्कार निर्माण होईल आणि वेगवेगळ्या धार्मिक संस्था या प्रामुख्याने सेवेसाठी कार्यरत राहतील. माझ्या मनापासून शुभेच्छा. खूप खूप धन्यवाद.
देशामध्ये कुंभाची तयारी सुरू आहे. इथे आल्यानंतर लक्षात आलं की वेगळा कुंभ काय असतो, कारण कुंभ म्हणजे काय, तर एका अर्थाने त्या कुंभामध्ये स्नान करणं आणि त्या स्नान करण्यातून आपली जी उपासना आहे, आपली जी आराधना आहे, याचं बळ वाढवणं. हे सगळे तुम्ही जण तेच करता आहात. तर म्हणजे आता आणखीन एक कुंभातून मी आलो, म्हणजे फर्ग्युसन कॉलेजच्या ग्राउंडवर गेले दहा दिवस एक पुस्तक महोत्सव सुरू आहे. पुस्तक महोत्सव म्हटल्यानंतर आपल्याला वाटतं की एका वर्गात चालू आहे. अख्खं फर्ग्युसनचं ग्राउंड व्यापलं आहे. दहा लाख लोकांनी गेल्या दहा दिवसात तिथे भेट दिली. चाळीस कोटी रुपयाची पुस्तकं विकली गेली. त्यामुळे तो एक कुंभ सहभागी होऊन मी इथे आलो. आता ह्या कुंभामध्ये आलेलो आहे. गेले तीन दिवस आदरणीय मोहनजी भागवत, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक, त्यांनी उद्घाटन करून हा कार्यक्रम सुरू झाला. नागपूरला विधानसभेत होतो, तिथून येता येत नव्हतं, पण रोज सगळे कार्यक्रम समजून घेत होतो. किती प्रचंड गर्दी येते आहे. मी एकच मुद्दा मांडून माझं बोलणं संपवणार आहे की याची मूळ कल्पना मंदिरांनी सामाजिक काम करावं.
परमेश्वर माणसामध्ये ओळखावा ही याची मूळ कल्पना आहे. अशी जी मंदिरं सामाजिक काम करतायत त्याचे प्रकार खूप आहेत, ते सगळे एका ठिकाणी बघायला इथे उपलब्ध आहेत. मी स्वतः मंदिरं ही चांगली व्हावी, देखणी व्हावी, म्हणजे त्यातला देव जो आहे तो श्रद्धेने आपण त्याचं दर्शन घ्यायला जातो, पण बाकी मंदिरे चांगलं पाहिजे. मी गमतीने आमच्या कार्यकर्त्यांना म्हणतो की तुझ्या घरामध्ये रंग उडालेला असला, पंखा खडखड वाजवत असला, ट्यूबलाईट पाकपूक करत असली, ते बायको संध्याकाळी जेवायला वाढणार नाही. मग देवळातला सुद्धा रंग गेलेला त्याची काळजी वाटली पाहिजे, बरोबर आहे की नाही? देवळात सुद्धा येणाऱ्या प्रत्येक भाविकाला प्रसन्न वाटलं पाहिजे. तर खूप मंदिरांना आम्ही त्या दृष्टीने सहकार्य करतो आहोत. पण त्यातला हा जो इथे भाग होता की त्यांनी काही ना काही सामाजिक काम करावं. पाच हजार वर्षापेक्षा अधिक वर्ष आक्रमण होऊनही हिंदू धर्म टिकला. तो राज्यकर्त्यांमुळे टिकला नाही, राज्यकर्त्यांनी लढाया केल्या, पण नागरिकांना, माणसांना, व्यक्तींना धर्म टिकवून ठेवण्यासाठीचं मनोबल हे मंदिराने वाढवलं. आणि त्यामुळे मंदिराचं आपल्या आपल्या संस्कृतीत मोठं स्थान आहे. मी आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. असाच उपक्रम पुन्हा होईल, त्यावेळेला अधिवेशन वगैरे असूनही वेळ काढता कसा येईल बघतो. खूप शुभेच्छा.
पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की. जय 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 राम जय राम.
पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी. सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी, तो हा विठ्ठल तो हा विठ्ठल तो हा तो हा विठ्ठल. बहुता सुकृता बहुता सुकृता.